I News.
बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनी आज विधानभवनात विधानसभा सदस्यपदाची शपथ घेतली. हंगामी सभापती कालिदास कोळंबकर यांनी आमदार बोरसे यांना सदस्यपदाची व पदाशी एकनिष्ठेने राहण्याची शपथ दिली. आमदार बोरसे यांनी आपल्या दिवंगत मातोश्री नवसाबाई यांच्या नावासह शपथ घेतली, तर devmamledar यशवंतराव महाराज जय baglan जय आदिवासी म्हणत शपथ पूर्ण केली.
मी दिलीप नवसाबाई मंगळू बोरसे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले असे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय यशवंतराव महाराज, जय baglan, जय आदिवासी.
I News.